नमस्कार मित्रमैत्रिणीं माझ्या चॅनल चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे राम हे नाव नाव केवळ एक शब्द नाही तर तो शाश्वत ऊर्जा श्रद्धा आणि भक्तीचे स्वरूप आहे राम नावाच्या सतत जपाने संकटांवर विजय आणि आध्यात्मिक उन्नती मिळते असं म्हणतात की राम नामाचा एक जप हजारो मंत्रांच्या जपा इतका प्रभावी असतो रामाचे नामस्मरण केल्याने अद्भुत चमत्कार होतात नैराश्य आणि चिंता देखील नियंत्रित करता येते भारतीय भगवान नावाचा संस्कृतीत रामाच्या जप अत्यंत मानलं जातं आजच्या या व्हिडिओत आपण रामच्या जपाचे चमत्कारिक फायदे जाणून घेणार आहोत जे शारीरिक मानसिक आणि आध्यात्मिक जीवन सुधारण्यास मदत करू शकतात आपल्या संस्कृतीत भगवान रामाचे नाव जपणे महत्त्वाचे मानले जाते हनुमान जे रामाचे उत्कट भक्त आहेत ते देखील सतत श्रीरामाचे नाव जपत असतात रामाची भक्ती नेहमीच त्यांच्या मनात सुरू असते याशिवाय भगवान शिव देखील भगवान रामाचे नाव जपतात ज्यामुळे आप आपल्याला रामाच्या नावाचा महिमा किती अद्वितीय आहे याचे संकेत मिळतात राम नामाचा जप केल्याने शारीरिक आणि मानसिक फायदे होतात जे फक्त राम हा उच्चार करताच आपल्या शरीरात संपूर्ण विश्वाची शक्ती प्रवेश करत असते र हे अक्षर उच्चारताना तोंड उघडल्याने आणि म हे अक्षर उच्चारताना तोंड बंद केल्याने या ऊर्जा शरीरात संक्रमित होत असतात आरोग्याच्या समस्यांनी व्यस्त असलेल्या लोकांनी दररोज रामनामाचा जप करावा यामुळे ते निरोगी होऊ शकतात जर तुम्ही रामनामाचे स्मरण केले आणि एकशे आठ वेळा जप केला तर तुम्हाला जीवनातील सर्व अडचणींपासून मुक्तता मिळते जप केल्यामुळे रक्तदान नैराश्य आणि चिंता यासारख्या इतर श शारीरिक आणि मानसिक आरोग्य समस्यांवरही नियंत्रण ठेवता येते जर तुम्ही तीन महिने सराव केला चांगले परिणाम दिसून येतील वैज्ञानिक दृष्ट्याही रामनाम जप केल्याने शरीरातील कंपन सुधारतात ज्यामुळे दररोज सकाळी जप केल्यास शरीरातील हृदयविकाराचे संकट देखील कमी होते शरीरातील रोगप्रतिकारशक्ती शक्ती वाढते थकवा अशक्तपणा आणि चिडचिड दूर होते तसेच बीपी मधुमेह आणि चिंता असलेल्या लोकांनी रामनामाचा जप ध्यानासोबत केला तर त्यांना त्याचा खूप फायदा होतो. राम नाम जप केल्याने मन शांत होत तणाव दूर होतो आणि सकारात्मकता वाढते. जर तुम्हाला वारंवार चिंतेचा त्रास होत असेल तर मन अस्वस्थ राहत असेल तर दररोज एकशे आठ वेळा राम राम असा जप करावा. त्याचबरोबर मन एकाग्र होत नसेल तर राम नाम लेखन सुरू करावं. यामुळे चिंता दुःख आणि मानसिक अस्थिरता दूर होते. ध्यान आणि एकाग्रता वाढते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. झोपायच्या अनिद्रा दूर होते असंही तज्ज्ञांकडून सांगितलं जातं रामनामाचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते संकटात मानसिक धैर्य देते जर घरात सतत संकट येत असेल कामांमध्ये यश मिळत नसेल तर श्रीराम जय राम जय जय राम, जाए जाए राम। या मंत्राचा अकरा किंवा वेळा जप करावा श्रीरामाचा मंत्र शत्रुनाशक आणि संकटनाशक आहे यामुळे कार्यसिद्धी होते आयुष्यातील अडथळे दूर होतात त्याचबरोबर आत्मविश्वासही वाढतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळते विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी हा जप केल्याने जास्त लाभ होऊ शकतो राम नाम पितृदोष आणि कुलदोष निवारणासाठी देखील प्रभावी उपाय मानला जातो राम हा शब्द स्वतःच मोक्षदायी आहे जर घरात सतत आर्थिक अडचणी आर्थ किंवा काही न समजणाऱ्या समस्या असतील तर पितृ रोज एकशे आठ वेळा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा यामुळे पित्र प्रसन्न होतात घरात सुख शांती राहते नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो त्याचबरोबर श्राद्ध पक्षात राम नाम जप केल्याने पितरांचा आशीर्वादही मिळतो राम नाम आर्थिक स्थिती सुधारू शकतो जर काम धंद्यात अडचणी असतील पैसा टिकत नसेल तर राम रक्षा म्हणावं तसेच श्रीराम जय राम जय जय राम, जाए जाए राम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने धनलाभ होऊ शकतो यामुळे व्यवसाय आणि नोकऱ्यात वाढ नोकरीत वाढ होते पैशांची अडचण दूर होते आणि घरात आनंद आणि समृद्धी टिकते दर गुरुवारी आणि रविवारी रामनामाचा जप केल्याने विशेष फळ मिळते असं म्हणतात याशिवाय रामाचे नाव आठवणाऱ्या लोकांना सकारात्मकता जाणवते आणि त्यांचे मन शांत राहते रामाचे नाव लिहून ते पर्समध्ये ठेवल्याने संपत्ती वाढते असं म्हणतात तसेच रामनामाचा जप केल्याने शनी आणि कमी होतात राम हा शब्द घेताना म्हणतात. संत तुकाराम संत एकनाथ आणि अन अने अनेक महात्म्यांनी शेवटच्या क्षणी राम नाम घेतलं होतं असंही म्हणतात राम नामाचा जप केल्याने व्यक्तीला त्याच्या मृत्यूच्या समयी वैकुंठाची प्राप्ती होते तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात भक्ती शांतता आणि प्राप्ती होऊन त्याचे पुनर्जन्माचे चक्र थांबते तुम्ही रामनामाचा जप सकाळी किंवा संध्याकाळी शांत जागी बसून करू शकता तुळशी किंवा रुद्राक्षाची माळ हातात घ्यावी आणि मंत्राचा जप करावा तुम्ही मनात मोठ्याने किंवा लेखन करून नामजाप रामनाम जप करू, करू।, राम करू शकता दररोज एक विशिष्ट वेळ ठरवावी आणि न चुकता त्याच वेळी जप करावा मित्रांनो रामनाम जप ही सर्वात सोपी आणि प्रभावी साधना आहे यात कोणतेही बंधन नाही केवळ प्रेमाने श्रद्धेने आणि सातत्याने जप केला तर जीवनात सकारात्मक बदल घडतात जय श्रीराम धन्यवाद